धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तिसगाव चौकात विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णकृती पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. या पुतळ्याच्या अनावरण प्रसंगी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील भीमसैनिक व तिसगाव परिसरातील वाळूज महानगरातील विविध मान्यवरांच्या हस्ते अनावरण करण्यात आले. यावेळी बुद्धवंदना, धम्मवंदना घेऊन पूजन करून डीजेच्या ढोल ताशा, भीमगीताच्या गजरात, फटाक्याच्या बाजेत बाजेत विविध रंगाच्या उत्साहात पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. या ठिकाणी आलेल्या भीमसैनिकांना भोजन व सत्कार समारंभाचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. SURYA WARTA NEWS, Manoj Jadhav, Waluj महानगर.
आंबेडकरांच्या पुतळ्याचं अनावरण झालं, या संदर्भात तुम्ही आयोजक आहात. या ठिकाणी अनावरणाच्या संदर्भात काय आम्हाला म्हणजे जनतेला काय सांगू शकता की कोणते म्हणजे असा उद्देश जनतेला गेला पाहिजे की किमान तुम्ही जगावेगळा कार्यक्रम या ठिकाणी केलेला आहे?
या ठिकाणी सर्वप्रथम विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, सोलापूर धुळे महामार्ग तिसगाव या ठिकाणी आज चवदार तळ्याचं सत्याग्रहाचं औचित्य साधून आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण या ठिकाणी आंबेडकरी चळवळीमधील असेल, भिक्खू संघ असेल, उपासक उपासिका संघ असेल यांच्या उपस्थितीमध्ये आज या पुतळ्याचं अनावरण झालं. या ठिकाणी जवळजवळ 25 वर्षाचा कालखंड या ठिकाणी गेला. 25 वर्षापासून या ठिकाणी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या ठिकाणी होता आणि त्याची 25 वर्ष आम्ही या ठिकाणी जोपासना केली, प्रत्येक कार्यकर्त्यांनी जोपासना केली आणि त्याचं संरक्षण केलं. आणि या ठिकाणी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा उभा राहावा ही समाजाची मागणी होती, आंबेडकरी चळवळीत काम करणाऱ्या कार्यकर्त्याची मागणी होती आणि आज ते या ठिकाणी साध्य होताना आपल्याला दिसत आहे. तर या ठिकाणी आज अनावरण झालं आणि आज आम्हाला अभिमान वाटतो की आम्ही आंबेडकरी चळवळीमध्ये कार्यकर्ता म्हणून समाजाचं काम करतो आणि आज आम्हाला या ठिकाणी समाजाने एक एक रुपया आपल्या स्वखर्चातून कमाईमधून जो एक एक रुपया या ठिकाणी दिला, त्या एक एक रुपयाच्या रुपयामध्ये हे आंबेडकरांचं स्मारक या ठिकाणी उभं राहिलेलं आहे. याचं सर्व श्रेय मी आंबेडकरी चळवळीतील आंबेडकरी कार्यकर्त्याला, समाजाला देईल. कारण या ठिकाणी कुठल्याही राजकीय नेत्याचं या ठिकाणी फंड घेतला नाही किंवा दान घेतलं नाही, इथं समाजाच्या पैशावर हा पुतळा उभा राहिला आणि त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आमच्या आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्याचा, समाज बांधवाचा, उपासक उपासिका आणि ज्यांनी ज्यांनी यासाठी प्रयत्न केले, आमचे मग संपूर्ण कार्यकर्ते तिसगाव परिसरातील बौद्ध उपासक उपासिका आणि ज्यांनी चळवळ जिवंत ठेवली, ज्यांनी पुतळा उभारणीसाठी कष्ट घेतले. अशी संपूर्ण आमची या गावातील टीम आणि ज्यांनी या परिसरातील सर्व बुद्धविहार समन्वय समिती असेल, आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते, कार्यकर्ता यांनी आज या अनावरण प्रसंगी भेट दिली, त्याचाही आम्हाला अभिमान आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये एक चांगलं मोठं स्मारक आपल्याला लवकरच या ठिकाणी दिसेल. बाबासाहेबांच्या पुतळ्यामागे एक स्तंभ उभा दिसेल लवकरच, त्याची प्रतीक्षा आम्ही करत आहोत. त्या समाजाने आम्हाला शब्द दिला, पुतळा उभा करा, आम्ही स्तंभासाठी तुम्हाला आर्थिक मदत देण्यासाठी तयार आहोत. या ठिकाणी राजकीय पुढाऱ्याचा एक रुपया घ्यायचा नाही, तो समाजाच्या पैशावर झाला पाहिजे. समाज हा लाचार नाही हे या माध्यमातून दिसून येतं. पुन्हा एकदा आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांचं, उपासक उपासिकांचं मी अभिनंदन करतो. जय भीम.
प्रथम या विश्वाला शांत संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध आणि आज विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या चौकामध्ये भव्य आणि दिव्य अशा स्वरूपामध्ये आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं अनावरण या ठिकाणी झालेलं आहे. तसेच इथे शिवाजी छत्रपती महाराज यांचाही भव्य दिव्य असा मोठा पुतळा आहे. म्हणजे मी सांगतो की एक संदेश देतो तुम्हाला की दोनच राजे इथं गाजले त्या कोकण पुण्यभूमीवर, ते म्हणताना दोनच राजे इथं गाजले या तिसगावच्या पुण्यभूमीवर, ही म्हणायची आज वेळ आलेली आहे. आणि त्या अनुषंगाने आज मी सर्व भीम अनुयायांना
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महान विचार कार्याला प्रथमतः अभिवादन करून माझे गुरुवर्य भदंत डॉक्टर उपगुप्तजी महास्थवीर बांधवानो, आज 20 मार्च 1927 महाडचा चवदार तळ्याचा सत्याग्रह आज या 30 गावामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण झालेलं आहे. त्या अनुषंगाने उपस्थित महापुरे सर आणि सर्वच या ठिकाणी आंबेडकर वादीतील चळवळीतील सर्व ज्येष्ठ नेते आपण या ठिकाणी सर्व उपस्थित झालेले आहेत. बांधवानो, एक गायक म्हणतो, एक गायक असा म्हणतो गायकातून की भीम पुतळ्यात नाही भीम पुस्तकात आहे, भीम पुतळ्यात नाही भीम पुस्तकात आहे, भीम जिवंत हाय बाई भीम जिवंत हाय. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आपल्याला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हे आपल्याला जिवंत ठेवायचं आहे. म्हणून त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 30 गाव चौकामध्ये
कोणत्याही पक्षाचा कोणत्याही नेत्याचा एक रुपया न घेता दीनदलित गावातील सर्व सहकारी आणि सर्वांचा एक एक रुपया किंवा 2 रुपये कोणी 5 रुपये दान करून हा पुतळा आपल्या तिसगाव धुळे सोलापूर मुंबई हायवे हा या ठिकाणी आज पुतळ्याचं अनावरण झालेलं आहे. मी महानगरातील सर्व पंचक्रोशीतील आलेले सर्व चळवळीचे नेते आणि शहरातून विशेष सहकार्य आंबेडकरी चळवळीचे नेते आपण इथं हजर झाले आहे पुतळ्या प्रसंगी, मी त्यांचं स्वागत करतो आणि
या समारंभामध्ये सर्व पोट तिडकीने आणि अन्यायास वाचा फोडणारा असा हा समारंभ इथे घडवून आणला. या समारंभाची ऐतिहासिक नोंद होईल असे मी मानतो. आणि इथून पुढे या परिसरामध्ये, या गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची प्रेरकरित्या प्रेरणा घेऊन संपूर्ण समाज आणि आंबेडकरी चळवळीचे सर्व नेते कार्यकर्ते हे यथोचित गौरवास पात्र ठरतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि
मानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भव्य दिव्य पुतळ्याचं उद्घाटनाची त्याच्यात आता जास्त अंतर न घेता मी एवढंच सांगेल की मी खरंच तीसगावच्या सर्वच बांधवांचं मनापासून अभिनंदन करतो की कोण्याही नेत्याची कोण्या पक्षाची दमडी न घेता स्वतःच्या स्वखर्चाने बाबासाहेबांचा भव्य दिव्य पुतळा उभा राहतोय. मला असं वाटतं ही स्वाभिमानाची आणि अभिमानाची गोष्ट आहे आणि असा स्वाभिमान, असाच कार्यपणा आपल्या या समाजानं आता इडून पुढे दाखवण्याची आवश्यकता आहे. आता आपण कोणापुढे हात फैलायचे नाही, तर आपण आता देणारे झालो आहे, म्हणून आपण आता देण्याची आपण आता इडून पुढे तयारी ठेवली पाहिजे. घेण्याची आपण तर घेतच नव्हतो, पण काही लोक थोडे बहुत बाबासाहेबांच्या नावाने घ्यायचे आणि बदनामी व्हायची. परंतु गेल्या 2 वर्षापासून बाबासाहेब आंबेडकर जयंती आम्ही साजरी करतोय शहरामध्ये, एकही रुपया वर्गणी न घेता. म्हणून एकही रुपया दुसऱ्याकडून कोणाकडून न घेता आपण बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा उभारला. मला असं वाटतं की ही चांगली सुरुवात तीसगावपासून झाली, हे सगळं संपूर्ण देशात होईल आणि इथून पुढं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी हे देहासारखे झालेत. बाबासाहेबांनी जे स्वप्न बघितलं होतं ते स्वप्न खऱ्या अर्थानं साकार होताना दिसतंय. एवढ्यातच मला असं वाटतं बाबासाहेबांना आनंद होत असतील की माझा समाज आज मोठ्या संख्येने एकत्र येतोय आणि इथून पुढे सुद्धा काळाची गरज आहे. कोणी कोण्या पक्षात असला तरी समाज म्हणून एकत्र आलं पाहिजे, एवढीच विनंती करतो. सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.